Hello friends, welcome to my channel Vandanas teaching center. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण नाम, नामाची व्याख्या आणि नामाची उदाहरणं हे शिकलेलो आहोत. आज आपण नामाचाच एक प्रकार म्हणजे सामान्य नाम म्हणजेच common noun याची उदाहरणं व्याख्या शिकणार आहोत. पहिल्यांदा आपण एक उदाहरण घेऊया. आमच्या गावात एक शाळा आहे. आता पहा, या वाक्यामध्ये आमच्या हे जे आहे हे काय आहे, एक विशेषण आहे, सार्वनामिक विशेषण आहे. आम्हीच, आम्ही हे सर्वनाम आहे, त्याचं आमचा, आमची, आमच्या, आमचे हे काय होते, सार्वनामिक विशेषण होते. म्हणून आमच्या हे सार्वनामिक विशेषण आहे. गाव हे काय आहे, नाव आहे. एक, एक हे काय आहे, विशेषण आहे. आणि शाळा, शाळा हे सुद्धा एक नाव आहे आणि आहे हे क्रियापद आहे. म्हणजे आमच्या गावात एक शाळा आहे, यामध्ये गाव आणि शाळा ही दोन नावं आलेली. आता दुसरं उदाहरण पाहूया. नदी समुद्राला जाऊन मिळते. याच्यामध्ये नदी हे काय आहे, नाव आहे. समुद्र हे सुद्धा एक नाव आहे आणि जाऊन हे एक क्रियापद आहे, सहाय्यकारी क्रियापद, आणि मिळते हे सुद्धा एक क्रियापद आहे. तिसरं उदाहरण पाहूया. झाडे लावा झाडे जगवा. याच्यामध्ये झाड हे सुद्धा एक नाव आहे, लावा हे क्रियापद आहे, पुन्हा झाडे, झाड हे नाव आलं आणि जगवा हे सुद्धा क्रियापद आलं. आता चौथं वाक्य आपण पाहणार आहोत, फुलांना सुगंध असतो. फूल हे काय आहे, नाव आहे आणि सुगंध हे विशेषण आहे आणि असतो हे क्रियापद आहे. या चारही वाक्यांमध्ये जर आपण विचार केला तर गाव, शाळा, नदी, समुद्र, झाडे आणि त्याच्यानंतर फूल ही सर्व नावं आलेली. या सर्व नावांवरून आपल्याला सामान्य नामाची व्याख्या करता येईल. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मांमुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिलं जातं त्याला सामान्य नाम म्हणजेच common noun असं म्हटलं जातं. आता काही उदाहरणं याची घेऊ शकतो आपण. जसं गाव पाहिलेलं आहे आपण, शाळा पाहिलेली आहे, त्याचप्रमाणे गाव, शाळा, नदी, रान, शेत, मुलगा, मुलगी, पक्षी, झाड, खेडे, पर्वत, वाद्य, भिंत, फुलं, फळं, भाजी, प्राणी, ऋतू, कीटक, कागद, भाज्या, वस्तू, धान्य, वाहनं, तलाव, वही, अवयव, देश, जिल्हा, शहर, तालुका, राज्य ही सुद्धा सामान्य नामं म्हणून ओळखली जातात. आता एक उदाहरण पाहूया आपण. आज शेतात धान्य पेरायचे आहे. आता याच्यामध्ये सांगा बरं कोणती नावं येतील? शेत आणि धान्य. तसंच गुलाब, चंपा आणि चमेली ही फुलांची नावे आहेत. याच्यामध्ये काय येईल? याच्यामध्ये चंपा, चमेली, गुलाब ही सुद्धा नावं आहेत, पण फुलं हे इथं सामान्य नाम म्हणजेच common noun म्हणून ओळखलं जाईल. अजून काही उदाहरणं पाहूया. शिवाजी हा एक राजा आहे. याच्यामध्ये शिवाजी आणि राजा ही दोन नावं आलेली आहेत, परंतु राजा हे इथं सामान्य नाम म्हणून ओळखलं जातं. आंबा हे फळ मला आवडतं. आता याच्यामध्ये पहा, आंबा आणि फळ हे दोन नावं आलेली आहेत. या दोन नामामध्ये फळ हे काय आहे? सामान्य नाम आहे आणि आंबा हे नाम आहे. वाशिम हा जिल्हा आहे. वाशिम आणि जिल्हा हे सुद्धा दोन नाम आहेत, पण जिल्हा हे इथं सामान्य नाम आहे, कारण आपण त्याची व्याख्या केलेली आहे की एकाच जातीच्या पदार्थामध्ये जे समान गुणधर्म आढळतात त्याला आपण त्याला जे सर्वसामान्य नाव दिलं जातं त्याला आपण सामान्य नाम असं म्हटले. जे सर्व उदाहरणं हे काय आहेत? सामान्य नाम म्हणून ओळखले जातात. आज आपण सामान्य नाम म्हणजेच common noun शिकलो आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन ओपन ठेवा, जेणेकरून यापुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.